नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या सहा तारखेच्या भागाच्या सुरुवातीला सायली एकदम टेन्शनमध्ये असते. तिने जे प्रियाला वचन दिलं आहे त्यामुळे ती आता कधीच प्रतिमाला भेटू शकत नाही या विचाराने ती फार अस्वस्थ झाली असते. दुसरीकडे रविराजने प्रियाला प्रतिमाशी बोलताना ऐकलं असतं की आता तुझी पाठराखण ह्या घरात कधीच येणार नाही. मग त्याला कळतं की सायलीला नक्की काहीतरी प्रिया बोलली आहे, पण काय बोलली हे जाणून घेण्यासाठी तो आणि प्रतिमा सुभेदारांच्या घरी पोहोचतात. तिथे गेल्यानंतर रविराज सायलीला डायरेक्ट विचारतो की प्रिया तुला काय बोलली आहे किंवा तू आमच्या घरात का येत नाही आहे. मात्र ती काही सांगत नसते. मग मात्र अर्जुन तिला त्याला सांगतो की सिनियर तन्वीने सायलीकडनं वचन घेतलं आहे की ती त्या घरात वापस कधीच येणार नाही आणि त्यामुळे सायली तुझ्याकडे येत नाही आहे. मग हे ऐकल्यानंतर रविराज प्रचंड चिडतो, सायलीचा हात धरत घरी आणतो. पण त्या दरम्यान तिकडे रविराजच्या घरी प्रिया तिचं गाठोडं आणण्यासाठी बाहेर पडत असते. त्यावेळेस तिथे तो नागराज आणि नागराज तिला सांगतो की इथून पुढे मी आणि महिपत अर्जुनची मदत करणार, ते पण तुझ्या आईवडिलांपर्यंत पोहोचण्यासाठी. हे ऐकल्यानंतर प्रिया थोडी घाबरते, मात्र ती लगेच गाठोडं आणण्यासाठी बाहेर पडते. पण तेवढ्यात घरात येतात रविराज, प्रतिमा, सायली आणि अर्जुन. सायलीला पण प्रियाला थोडा राग येतो, मात्र ती रविराजसमोर काहीच बोलत नाही. रविराज म्हणतो सायलीला की हे घर माझं आणि प्रतिमाचं आहे, त्यामुळे या घरात कोण राहील कोण नाही हे आम्ही ठरवू. त्यामुळे हे घर तुझं माहेर आहे आणि इथून पुढं तुला ह्या घरात येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आणि ज्याला आवडत नसेल हा निर्णय त्यांनी घर गप्प बसून घराबाहेर पडावं. प्रिया काहीच बोलत नाही. यावेळेस मात्र रविराज सायलीकडनं वचन घेतो की तू किंमत नसलेल्या माणसांसाठी या घराला कधी सोडायचं नाही. मग सायली पण इमोशनल होत रविराजला बाबा म्हणते. दुसरीकडे आपण बघतो की महिपतने त्या पाटीलला एक काम दिलं आहे, ते म्हणजे प्रिया म्हणजे बबलीची लहानपणीची मिसिंग कंप्लेंट तयार करायची आणि इन्स्पेक्टर सावंतामार्फत अर्जुनपर्यंत पोहोचवायची. मात्र इन्स्पेक्टर सावंत घरी म्हणजे सुट्टीवर असल्यामुळे काम थोडं पेंडिंग पडलं असतं. दुसरीकडे मात्र प्रिया त्या जागी पोहोचते जिथे गाठोडं फेकलं असतं आणि तिला ते कापड दिसतं. त्याला वाटतं गाठोडंच पडलं आहे, ती ते कापड घेते, पण तिला कळतं की हे नुसतं कापडच आहे, पण गाठोड गेलं कुठे या टेन्शनमध्ये ती असते. आणि मित्रांनो, इथे हा आजचा भाग संपतोय. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये अर्जुन प्रियाच्या आईबाबांपर्यंत म्हणजे सायलीच्या आईवडील समजून पोहोचतोय. बघूया पुढे काय होत आहे. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.